नमस्कार, Yogitas kitchen Story मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण Rasmalai kheer बनवणार आहोत. चवीला अगदी रसमलाईसारखी ही खीर लागते. एकदा तुम्ही या पद्धतीने खीर नक्की ट्राय करा. दिसायला जितकी सुंदर तितकीच चवीला अप्रतिम आणि कमीत कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये ही खीर बनवून तयार होते. चला तर वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथं मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. त्यानंतर 200 ग्रॅम आपल्याला फ्रेश पनीर घ्यायचं आहे. 1 लिटरसाठी मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. इथे मी रेडीमेड पनीर घेतलेलं आहे. तुम्ही घरीसुद्धा पनीर तयार करू शकता. त्यानंतर काजू आणि बदामची बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे. इथं मी 5 ते 6 काजू आणि 5 ते 6 बदाम घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये ड्रायफ्रूट ॲड करू शकता. पाव चमचा आपल्याला वेलची पावडर घ्यायची आहे. त्यानंतर गुलाबाच्या पाकळ्या मी सुकवून घेतलेल्या आहेत. टोटली ऑप्शनल आहे, असेल तर आवर्जून घाला. त्यानंतर केशर काड्या घेतलेल्या आहेत. केशरने कलर आणि टेस्ट खूप छान येते. चला तर पटकन सुरुवात करूया. गॅसवर मी जाड तळाची कढई घेतली, त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं. पाणी सर्वत्र या पद्धतीने फिरवून घेतलं की पदार्थ हा कढईला चिकटत नाही. त्यानंतर दूध घालायचं आहे. दूध गरम होतंय तोपर्यंत आपण पनीर हाताने बारीक करून घ्यायचं आहे. पनीर घट्ट असतं, त्याला मौसूदपणा आणण्यासाठी तळ हाताने आपण सॉफ्ट करून घेऊया. बऱ्याचदा आपल्याला काहीतरी गोड मस्त रसरशीत खाण्याची इच्छा होते, तर ही खीर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. बनवायला सोपी आहे. जर पनीर तुमच्याकडे नसेल तर अर्ध्या लिटर दुधामध्ये लिंबाचा रस किंवा व्हिनेगर टाकून तुम्ही दूध फाडून घ्यायचं, त्यानंतर पनीर तयार करून घ्यायचं. अशा पद्धतीने आपण पनीर सॉफ्ट करून घेतलं. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची आहे. दूधसुद्धा व्यवस्थित गरम झालेलं आहे. हाय फ्लेमवर जोपर्यंत दूध अर्धा लिटर होत नाही तोपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. इथे मी 1 लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. त्यासाठी 200 ग्राम पनीर परफेक्ट प्रमाणात आपली खीर बनवून तयार होते. तुम्ही गाईच्या दुधाचा सुद्धा वापर करू शकता. सतत हलवत आपल्याला दूध मस्त आटवून घ्यायचं आहे. त्यानंतर ड्रायफ्रूट्सची पावडर आणि केशर घालायचे आहे. बाजारातील भेसळयुक्त महागड्या आणि फॅन्सी मिठाई खाण्यापेक्षा तुम्ही घरगुती मिठाई तयार करून खाऊ शकता. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये कमी खर्चामध्ये या मिठाई बनवून तयार होतात. त्यानंतर यामध्ये मी 4 टेबलस्पून साखर, पाव चमचा वेलची पावडर आणि गुलाबाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत. जोपर्यंत दूध अर्धा लिटर होत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित दूध आटवून घ्यायचं आहे. रसमलाई अगदी याच पद्धतीने बनवल्या जाते. यामध्ये साखरेचं प्रमाण आवडीनुसार कमी अधिक करू शकता. कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण पनीर घालणार आहोत. जेव्हा आपण पनीर दुधामध्ये घालतो तेव्हा गॅसची फ्लेम ही लो करायची. त्यानंतर व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि 7 ते 8 मिनिट आपल्याला पनीर दुधासोबत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं 7 ते 8 मिनिट झालेले आहे. मस्त घट्टपणा आपल्या खीरेला आलेला आहे. इथे आपली Rasmalai kheer तयार झालेली आहे. आता याला आणखी शाही लुक येण्यासाठी मी काजू, बदाम आणि पिस्त्याचे थोडे काप घातले. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅस बंद करूया. तुम्ही खीर गरमागरम सर्व करू शकता. फ्रीजमध्ये 1 ते 2 तास थंड करून घ्यायची, त्यानंतर सर्व केली तरी चालेल. थंडगार खीर ही खूप चवीला टेस्टी लागते आणि घट्टपणासुद्धा त्याला येतो.
त्यानंतर गुलाबाच्या पाकळ्या, केशर आणि ड्रायफ्रूट्स घालून मी गार्निश करून घेतलं. मस्त शाही लुक आलेला आहे, तुम्ही बघू शकता. दिसायला जितकी सुंदर तितकीच चवीला अप्रतिम ही खीर झालेली आहे. स्वतःला विश्वास बसणार नाही की ही खीर आपण घरी बनवलेली आहे. एकदा तुम्ही ही खीर नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. भेटूया अशाच मस्त नवनवीन रेसिपीसोबत.